इतरांना उभं राहून बोलायची सवय नाही. 2 तारखेला होणाऱ्या रोहा नगर परिषदेच्या ऐतिहासिक स्वरूपाच्या निवडणुकीच्या निमित्ताने तमाम विराट सभा आज या ऐतिहासिक राममारुती चौकामध्ये होत आहे. यासाठी उपस्थित असलेले माझे सहकारी श्री मधुकरराव पाटील, विजयराव मोरे, सुरेशराव मगर, विनोदराव पाटीलकर, संतोषजी पोटफोडे, शहराचे अध्यक्ष अमित उकडे, प्राजक्ताताई चव्हाण, व्यासपीठावरती पक्षाचे सर्व सन्माननीय अधिकृत उमेदवार, उमेदवार भगिनी, बिनविरोध उमेदवार, नगरसेवक, राजेंद्र जैन, आमचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक मोहम्मद शेख दबीर, ज्यांचं नव्याने आज नाव पडलं त्या ठाकरे मावशी, महिनाभर अनुभव घेऊन परत राष्ट्रवादीमध्ये परत आलेली महिला, पत्रकार मित्र, महिलांचे प्रतिनिधी आणि अभूतपूर्व संख्येने जमलेले माझ्या तमाम रोहेकर बंधू भगिनी आणि सहकारी मित्र, तिथपासून इथपर्यंत चालत आलो. माझी नजर चौफेर फिरत होती. मी बघत होतो रोहा शहरातलं कोण आहे आणि रोह्याच्या बाहेरचं कोण आहे. माझीच माणसं सोडली तर अख्खं रोहा गाव इथं आहे मला सांगायचं. मनश्री, तू मगाशी ट्रिपल IT म्हणालीस, ट्रिपल आयटीचा लॉंग फॉर्म सांगितलास. उमेदवार सोडा समोरचे तुझ्या दोन आमदार आले होते, त्यांना ट्रिपल IT पण बोलता येणार नाही, त्यांना लॉंग फॉर्म. ते समजायला सुद्धा बुद्धिमत्ता लागते, मन लागतं, संवेदना लागतं, शिक्षण लागतं. शिक्षणामुळे सगळंच मिळतं अशातला का भाग नाही. कमी शिक्षण असल्यानंतर सुद्धा व्यवहारात आपल्याला स्वर्गीय वसंतदादांच्या रूपाने महाराष्ट्राने अनुभवला. शिक्षणाच्या बद्दल तर या ठिकाणी मी बोलू इच्छित नाही, पण ज्यावेळेला वेगवेगळ्या पैसा आव्हानाचा प्रयत्न केला जातो त्यावेळेला कोण किती पाण्यामध्ये आहे हे सर्वांना सांगण्याची आवश्यकता आहे. गेले 40 वर्ष रोह्याच्या या भूमीत मी अनेक वेळा संबोधित केलं. ज्या ज्या वेळेला लोकसभा, विधानसभा, नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्या त्या वेळेला शेवटची सभा म्हणजे निवडणुकीच्या प्रचाराचा शेवट याच ऐतिहासिक चौकातल्या सभेच्या निमित्ताने आजवर करतात. तुला 9 वर्षाची आठवण झाली.
9 वर्षाच्या नंतर कुंडलिकेच्या पुलाखालून गेलेलं पाणी उद्याचा नवा इतिहास घडण्यासाठी सज्ज झालेला आहे. मला एवढंच आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने 40 वर्ष रोहेकरांचं उदंड प्रेम मला, अदिती, अनिकेतला त्या निमित्ताने मिळत आहे. सर्वसामान्य माणसाची हिताची जपणूक करण्यासाठी आपण ज्याला प्रामाणिकपणाची पावलं उचलत असतो, त्या त्यावेळेला अनेक गोष्टी करण्याचं मन आपल्याला सुचत असतं. तुमचं माझं रोहा शहर स्वाध्याय परिवाराचे प्रणेते परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले, देशाचे पहिले गव्हर्नर, देशाचे अर्थमंत्री सी डी देशमुख, ज्यांनी जगाच्या पाठीवरती आपल्या गावाचं नाव लौकिक अतिशय उत्तम पद्धतीने वर्षानुवर्ष काही दशकापूर्वी नेला, त्या त्या रोहा शहरामध्ये आज आपल्या सर्वांच्या समोर संबोधित करत असताना गेले 40 वर्षाचा पूर्वीचं रोहा, इथे माझे विद्यार्थी, माझे वर्गमित्र सुद्धा बसले असतील. ज्यावेळेला मी 67, 68, 69, 70च्या आसपास या शहरामध्ये राहत होतो, त्यावेळेचं शहर, 95 आमदार झाल्याच्या नंतर शहर आणि आजचं बदललेलं शहर तुम्ही आम्ही सगळेजण त्या निमित्ताने तमाम रोहेकर अनुभवता. आज मला अभिमान वाटतोय की प्रचंड उपस्थिती या ठिकाणी लाभली आणि रोह्याच्या या 25 वर्षाच्या इतिहासात पहिला प्रथम मला रोहेकरांचे या निमित्ताने ऋण व्यक्त करायचे आहे की पहिला प्रथम अदिती, अनिकेत आणि सुनील तटकरे पूर्ण वेळ रोह्यामध्ये न थांबता तुमच्या सर्वांची साथ मिळते, याच्यासारखं दुसरं कुठलं बदललेलं चित्र त्या निमित्ताने पाहायला मिळतं. ताई आले असेल, भाई आला असेल, मी पण आलो उमेदवार जाहीर करायला आणि महिला तुझ्या फक्त पक्षप्रवेशाला, तुझा पक्षप्रवेश शेवटपर्यंत आम्हाला बोलत राहणार, चांगल्या अर्थाने बोलत राहणार, तो भाग वेगळा. पण आज या सर्वांच्या समोर संबोधित करत असताना मला अंतःकरणापासून समाधान या ठिकाणी वाटतंय. कर्तव्य कृतीचं समाधान ज्याला मनामध्ये मिळत असतं की ज्या कारणासाठी तमाम रोहेकरांचं उदंड प्रेम, विश्वास त्या निमित्ताने संपादित करता आला, त्या प्रत्येक गोष्टीची पूर्तता करण्याचं भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं. ते माझ्या नशिबी होतं. या गावाचं ग्रामदैवत असलेल्या धावीर महाराजांच्या आशीर्वादाने ते माझ्या नशिबी होतं. या गावामध्ये पुण्याई केलेल्या प्रत्येक नागरिकांनी, ते माझ्या नशिबी होतं. माझ्या वडिलांनी प्रचंड प्रमाणावर योगदान या सगळ्या परिसरामध्ये दिलं, त्याच्यातून आपल्याला त्या निमित्ताने काम करतात. काम करण्यासाठी संवेदना लागत असतात, दूरदृष्टी लागत असते. आज बरं झालं शिंदे साहेब, तुम्ही माझ्या गावात आला. कोणीतरी तुम्हाला सांगितलं की शुद्ध पाण्याची योजना नाही. राम मारुतीचं मंदिर इथं समोर आहे. माझ्या गावात पिण्याचं पाणी शुद्ध येऊन काही एक टप ओलांडून गेलं, पण सांगणाऱ्यांची कदाचित त्यावेळेला काहीतरी वेगळी असते. अनेक अनेक गोष्टीची त्या ठिकाणी सुरुवात करत असताना मला सांगायचं आहे, आवर्जून सुसंस्कृत मनोवृत्तीतून सर्व धर्म समभावाचा विचार मनामध्ये ठेवत, शहरातील 18 पगड जातीला बालाबुद्धांना सोबत घेत या शहराचा सर्वांगीण विकास करण्याची ठामपणाची पावलं आपण सर्वांनी सामुदायिकरित्या उचलली. पण आज शहरामध्ये प्रचंड प्रमाणात साधलेला विकास तुम्ही आम्ही त्या ठिकाणी पाहू शकतो. कुंडलिका नदी तुमची आणि माझी भारमाई माती आहे.
त्या बारमाही वाहणाऱ्या नदीमध्ये ज्यावेळेला कुंडलिका संवर्धन करण्याचा प्रयत्न केला त्याला राज्याच्या सत्तेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नव्हता. देवेंद्रजी त्याला राज्याचे मुख्यमंत्री होते. ज्या वेळेला सुनील तटकरे या राज्याचा राज्यमंत्री होता, मंत्री होता, ऊर्जा खात्याचा मंत्री होता, अर्थ खात्याचा मंत्री होता, त्या त्या वेळेला सुद्धा देवेंद्रजी असतील प्रत्येकाच्या जवळ माझे सौहार्दाचे जिव्हाळ्याचे संबंध राहिले. त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातील जे जे प्रश्न त्यांनी मांडले ते अतिशय योग्य पद्धतीने सोडवले. म्हणूनच 45-50 कोटी रुपयाची कुंडलिका संवर्धनची योजना या गावामध्ये मला आणतात. मगाशी तू मराठी म्हणाल ते खरं आहे. महाराष्ट्रामध्ये बारमाही वाहणाऱ्या नद्या कदाचित कमी असतील, पण ज्या ज्या ठिकाणी असतील त्या त्या ठिकाणी कधी संवर्धन झालं नाही. पण माझं पहिलं रोहा शहर ठरलं की ज्या ठिकाणी कुंडलिका संवर्धन त्या ठिकाणी झालं. होय, मला या गोष्टीचा खचितच अभिमान या ठिकाणी वाटतोय. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज 18 पगड जातीला, सर्व समाजाला, सर्व धर्मियांना सोबत घेत त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मला अभिमान वाटतोय खचितच या गोष्टीचा. छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती सर्वाधिक उंचीचा पुतळा माझ्या कुंडलिकेच्या तीरावरती एक शिवभक्त म्हणून, एक मावळा म्हणून तुमच्या सर्वांच्या साक्षीने उभा करता आला, याचा एक शिवभक्त नागरिक म्हणून मला प्रचंड प्रमाणाचं समाधान त्या ठिकाणी वाटत आहे. अनेक अनेक गोष्टी करण्याच्या दृष्टिकोनातून आपण पावलं त्या ठिकाणी उचलली. CD Deshmukh नाट्यगृह ज्या कालावधीमध्ये याची सुरुवात झाली तो कालखंड प्रभू शेठ बारटक्के त्यावेळेला नगराध्यक्ष होते. सुशील कुमार शिंदे, विलासराव देशमुख साहेबांनी त्यावेळेला निधी त्यावेळेला दिला होता, पण ते काम दीर्घकाळ रखडलं गेलं. दहावी महाराजांची पुन्हाही माझ्या नशिबी लिहिलेलं होतं. मी दुसऱ्यांदा आमदार झालो, त्याला नगर विकास खात्याचा राज्यमंत्री झालो. नाहीतर त्या उभ्या राहिलेल्या सांगाड्यामध्ये काय काय प्रकार होत होते ते सर्वांनी अनुभवले. जुनी माणसं अनुभव करतात समृद्धी. अनेकांना सहज करतात. त्यावेळी दिवस आठवलं तर तो उभा राहिलेला सांगाडा आणि ती असलेली जमीन प्रत्येक जण अनुभवू शकतो. पण आज CD देशमुखांच्या नावाने उभं राहिलेलं नाट्यगृह मुंबईमध्ये सुद्धा असं नाट्यगृह नाही, पुण्यामध्ये नाही, पण माझ्या रोह्यामध्ये आहे. याचं मनस्वीपणाचं समाधान त्या ठिकाणी त्या निमित्ताने वाटतं. याचा उल्लेख या ठिकाणी मनस्वी केला. ट्रिपल ITची सुरुवात या परिसरामध्ये करण्याची बांधिलकी घेतली. 18व्या लोकसभेमध्ये जात असताना मी लोकांना सांगितलं की विकासाच्या मुद्द्यावरती मला लोकसभेमध्ये जायचं. 5 वेळेला मी आमदार झालो, जिल्हा परिषद अध्यक्ष झालो, अदिती मंत्री झाली, अनिकेत आमदार त्या ठिकाणी झाला, पण आम्ही व्यक्तिगत कारणासाठी सत्ता त्या ठिकाणी वापरली नाही. सत्ता हे उपभोगण्याचं साधन असू शकत नाही, लोकांची सेवा करण्याचं साधन असलं पाहिजे. या भूमिकेतून आपण काम करण्याचा त्या निमित्ताने प्रयत्न केला. म्हणूनच सर्वंकष पेयच्या योजना आपल्या गावामध्ये दूरदृष्टीने कशा येतील, उद्या 25 वर्षामध्ये आम्हाला गाव बदलत असेल, या सगळ्या परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपण जातो त्या त्या ठिकाणचे नववैशिष्ट्य आहे ते आणण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नाची पराकाष्ठा केली. त्याला तमाम रोहेकरांनी आयुष्यभराची साथ दिली. म्हणून हे करता सुनील तटकरेंनी केलं, कधी मेहरबानी केली नाही. रोहेकरांचा मिळालेला प्रेम, उदंड विश्वास, त्या निमित्ताने काम करण्याची मानसिकता, यावरती भर देत आपण काम करण्याचा प्रयत्न केला. पण बदललेलं शहर तुम्ही आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे अनुभवू शकतो. या बदललेल्या शहरामध्ये पुढच्या 5 वर्षामध्ये सुद्धा काही नवीन ठोस कार्यक्रम आपल्याला हातामध्ये घ्यायचाच आहे.
पण गेल्या 9 वर्षामध्ये 16 ते 25 या 9 वर्षामध्ये सुद्धा किमान 400 ते 500 कोटी रुपयाचा निधी या शहरामध्ये आपण आणला आणि त्याच्यातून वेगवेगळ्या कामाला गती त्या ठिकाणी दिली. केवळ पुंडलिका समर्थन उभं राहिला अशा प्रकारचा भाग नाही. शहरामध्ये अनेक गोष्टी करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नाची पराकाष्ठा केली. त्याचा उल्लेख तुम्ही या ठिकाणी मनशी केला. एक नगरपालिका अशी आहे की ज्या ठिकाणी आज स्वतःच्या मालकीची ब्लड बँक त्या ठिकाणी महाडच्या ठिकाणी त्या ठिकाणी ब्लड बँक चालवली जाते, पनवेलच्या परिसरामध्ये ब्लड बँक चालवू शकतात. पण आज माझ्या रोह्याच्या शहरामध्ये नगरपालिकेच्या मालकीच्या असलेल्या इमारतीमध्ये नगरपालिकेच्या स्वतःच्या मालकीच्या इमारती आज आहेत. आपल्या शहरामध्ये नगरपालिकेच्या मालकीच्या इमारती आहेत, तीच अष्टमीच्या नाक्यावरची असेल इमारत असेल, आपलं धावीर मार्केट असेल, राजमाता जिजाऊ मार्केट असेल, स्वतःच्या मालकीची नगरपालिकेची इमारत असेल, ज्या ठिकाणी आज मोठे मोठे व्यवसाय त्या ठिकाणी सुरू असलेले तुम्ही आम्ही पाहू शकता. अशा अनेक गोष्टीची इमारती या ठिकाणी आपल्याला उभा राहत आहेत. हे रोह्याकरांचं त्या ठिकाणी उभं राहिलेलं एक सार्थक पद्धतीने पाहायला मिळतं. हनुमान टेकडीचा परिसराचा विकास, जुनी माणसं असतील ज्याला चालत जात असतील ज्याला हनुमान टेकडीवरती चालायला जायचं म्हणजे एक तर कसं वाटत होतं, पण आज हनुमान टेकडीवरती गेल्याच्या नंतर रोह्याचं विहंगम दृश्य आपण पाहू शकतो आहोत. मी तमाम रोहेकरांना शब्द दिला होता 18व्या लोकसभेच्या नंतर की रोह्याचा रस्ता जो मुख्य रस्ता आहे, भाई मला अभिमान वाटतोय, अलिबागमध्ये असा रस्ता नाही आणि महाडमध्ये नाही आणि कर्जतमध्ये नाही, तो माझ्या रोह्यामध्ये मला करता आला, त्याचा मला मनस्वी मनाचं समाधान त्या ठिकाणी वाटतंय. पण तेवढा पुरता मी थांबलो नाही. मरीन ड्राईव्ह वरती जसं क्वीन्स नेकलेस आहे, राणीचा मणिहार म्हणून म्हटलं जातं, मलबारीच्या चौपाटीवरून बघितल्याच्यानंतर क्वीन्स नेकलेस बघू शकतो. आता कोणी हनुमान टेकडीवरती जावं आणि हनुमान टेकडीवरून रोह्याचं विहंगम दर्शन, क्वीन्स नेकलेस, राणीचा हार माझ्या रोहा शहरामध्ये तितका दिमाखात पद्धतीने उभा आहे. रोहा शहराचं वैभव कशा पद्धतीने वाढलंय त्याचे साक्षीदार तुम्ही आम्ही या ठिकाणी. हनुमान मंदिर आपण या ठिकाणी बघतो, त्या ऐतिहासिक चौकामध्ये उभा राहिलेलं, राज्य सरकारच्या निधीतून आपण त्या ठिकाणी उभा केलं. ग्रामदैवत असलेल्या धावीर महाराजांच्या चरणी सेवा करण्याची संधी धावीर भक्त म्हणून आम्हाला प्रत्येकाला त्या ठिकाणी मिळाली. पण आपल्या सर्वांच्या संकल्पनेतून आपण कौल लावला, त्याच्यातून आपण जीर्णोद्धाराच्या कामाच्या बाबतीमध्ये मर्यादित पद्धतीचं काम करावं अशा पद्धतीने ठरवलं. पण हा शब्द आहे, जे जे धावीर भक्त आहेत त्यांना या ठिकाणी हा शब्द आहे, धावीर विश्वस्तांनी जे सांगितलं असेल त्या पद्धतीने माझ्या तमाम रोह्याच्या धावीर भक्तांना पुढच्या वर्षी पालखी यायच्या वेळेच्या पर्यंत तशा कामाची सुरुवात नव्हे तर ते पूर्णत्वास देण्याचं काम धावीर भक्तांना आम्ही सगळेजण करू. त्याच्या थोडासा मला तरी संधी असेल त्या ठिकाणी. अनेक गोष्टी करत असताना रोजगाराची निर्मिती करणं अत्यंत आवश्यक. तुमची लेक असलेल्या अदितीला त्या ठिकाणी नगर विकास उद्योग खात्याचा राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली, पर्यटन खात्याचा राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली, या जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून सुद्धा काम करण्याची संधी मिळाली. कोणतरी सांगितलं रोह्यात हॉस्पिटल पाहिजे, गंमत वाटली मला. मी ज्या वेळेला पहिल्यांदा 85 साली पराभूत झालो, भाईसाहेब सावंत याला सार्वजनिक आरोग्य खात्याचे मंत्री होते, वसंतदादा राज्याचे मुख्यमंत्री होते. भाईनी मला विचारलं की सुनील, तुझ्या रोह्यात काय पाहिजे? मी भाईला साहेबांना सांगितलं, भाईसाहेब सावंतांना, की मला रोह्यामध्ये नगरपालिकेचं नव्हे तर शासनाच्या मालकीचे हॉस्पिटल पाहिजे. प्रफुल्ल शेठ त्यावेळेला होते, त्यावेळेला नगरपालिकेचं आपलं हॉस्पिटल होतं, ती जागा आपण राज्य सरकारला त्या ठिकाणी केली. त्यावेळेला हॉस्पिटल झालं, आता ते 30 खाटाचं 50 खाटाचं सुसज्ज पैकी हॉस्पिटल आहे. पण गेल्या खेपेला मी या ठिकाणी शब्द दिला होता की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल रोह्यामध्ये सुरू केलं जाईल. त्यातलं एक सुरू झालंय आणि दुसरं येत्या 2 महिन्यामध्ये सुरू होईल. जे मुंबईला आज त्या ठिकाणी आरोग्यविषयक सेवा आहे ती माझ्या रोह्यामध्ये त्या दर्जाची सुरू झालेली आज आपण एका ठिकाणी अनुभवतो आहोत. दुसरं सुद्धा हॉस्पिटल काही कालावधीमध्ये त्या ठिकाणी सुरू होईल. अशा अनेक गोष्टीच्या तयारीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं. अनिकेत, मगाशी मी उल्लेख केला, तू अदिती मी या निवडणुकीमध्ये आपण कमी रोह्यात आलो, याचं कारण रोहेकरांचा आपल्यावरती असलेला विश्वास, कॉर्नर सभेच्या माध्यमातून ज्या पद्धतीने पाहिला आणि ज्या पद्धतीने प्रत्येक प्रभागामध्ये प्रचार फेरीच्या उदंड पद्धतीने निघत आली, त्यामुळे आपल्याला विश्वास वाटला. रोहा तर शाबूत आहेच, पण मुरुड महाड सहित आणि कर्जत खोपोली माथेरान सहित या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवायचा या जिद्दीने आपण सगळीकडे त्या ठिकाणी त्या ठिकाणी जातो. काय पाहतो आपण आज? इथे येतात लोक, टीका करतात, मला गलिच्छ शब्दामध्ये शिव्या देतात, माझा डीएनए करतात. होय, माझा डीएनए आहे सर्वसामान्य माणसाची हिताची जपणूक करणं, हा माझा डीएनए आहे. होय, माझा डीएनए आहे. मी सर्व धर्म समभावावरतीच 18 पगड जातीला बालाबोधीला सोबत घेत काम करतो आहे. माझा डीएनए आहे 24 तास लोकांची सेवा करणं, हा माझा डीएनए आहे. वय वर्ष 71 झालं तरी सुनील तटकरे कधी थांबला नाही, तो अविरतपणाने सेवा करत आला. हा सुनील तटकरेचा डीएनए आहे. तुमचा डीएनए काय? तुम्हाला एक तर डीएनएचा लॉंग फॉर्म सांगता आलं तर मी तुमचा आभार मानतो. जसं मगाशी तुला मी सांगितलं ट्रिपल आयटीचा लॉंग फॉर्म, उमेदवारांचं सोडत तू काय इंग्रजी बोललीस ते त्याला काय आला काय मला माहिती नाही. वाल्याचा मी वाल्मिकी केला, आता परत असला काय करणार? ज्यांना कळायचं असेल त्यांना कळत असेल. समजने वाले को काफी आहे. याचा अर्थ मी गप्प बसेन असं कोण मानत असेल तर आता नाही. गुन्हेगारीवरती तुमचं आयुष्य गेलं. सुनील तटकरेवरती मी शपथ घेऊन सांगतो, या राममारुती चौकात ऐतिहासिक माझा जाहीर आव्हान आहे विरोधकांना, एक साधी एनसी सुद्धा नाही माझ्या आयुष्यामध्ये, साधी एनसी नाही. आणि तुमच्या तिघांवरती फौजदारी गुन्ह्यात, मयुरा तू वकील आहेस, परत एकदा तुला सांगतो, अभ्यास कर, तू त्यांच्यासोबत महिनाभर होतीस, त्यांचे सगळे अफिडेव्हिट शोधून काढ. इंडियन पिनल कोडमध्ये फौजदारी गुन्ह्यामध्ये जे जे गुन्हे असतात ते सगळे गुन्हे यांच्यावरती रजिस्टर आहेत, असे त्यांचे ते आहेत. तुम्ही मला काय शिकवणार आहे? ते सांगणार आम्ही रोहा बदलतो. आणि अलिबागमध्ये तुम्ही उमेदवारांना उभं केलं. आपल्या खेळात म्हण आहे, गावात नाही पत आणि नाव हो गणपत. अरे अलिबागमध्ये उभे करायचं आणि मग सांगायचं मला रोहा येतो द्यायला. मधुशेठ हसताय काय? मी खरं आहे ते बोलतोय. काय अलिबागमध्ये उमेदवार तुम्हाला उभा करता आले? अरे बदलायचं असेल तर बदलता येऊ त्या ठिकाणी शकलं असतं. माझं रोहा आज मी बदललंय. होय, मी आज सांगतोय, मी नगर विकास खात्याचा राज्यमंत्री होतो, विलासराव मुख्यमंत्री होते. जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी त्यावेळेला सुद्धा शेतकरी कामगार पक्षाची सत्ता होती. मोठ्या प्रमाणावरती निधी दिला पाहिजे असा आदेश करणारा हा सुनील तटकरे आहे. आणि त्याच्यामुळेच अलिबागच्या जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी काही शेकडो कोटी रुपयाचा निधी मिळाला. त्याचा जनक सुनील तटकरे आहे. महेंद्र दळवी तुम्ही नाही आहात, कारण तुमचा आणि विचाराचा कधी आयुष्यभराचा संबंधच त्या ठिकाणी आला. अनेक अनेक गोष्टी करण्याची मानसिकता दाखवून आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी काम करायचं. काही माणसं येतात, टीका टिप्पणी करतात, तुमचं तुमच्याजवळ राहू द्या. आणि म्हणूनच आज आपलं नेचर, कारण आपण सगळेजण या सगळ्या गुन्ह्याचे, मग आता एक तर काय हायकोर्टात स्टे आहे, अलिबागच्या आमदारांच्या गुन्हेगारीवरती जिल्ह्याच्या न्यायालयाने निकाल दिलाय, तो स्टे मध्ये अजून निकाल लागायचा आहे. आता आमदारकी त्याच वेळेला गेलेली होती कायद्याप्रमाणे. कायदा केला सरकारने की 3 वर्षापेक्षा जर का जास्ती शिक्षा झाली तर त्यांची आमदारकी टिकत नाही. आणि तुम्ही माझ्या सुसंस्कृत रोह्यामध्ये येऊन माझ्याबद्दल गलिच्छ बोलताय. रोहेकरांनो, तुम्हाला हे पसंत आहे का प्रामाणिकपणाने काम करणारा सुनील तटकरे पसंत आहे? हे या 2 तारखेला या निर्णायक वेळच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी सिद्ध करा. काम तर करायचंच आहे. आज आदितीताई त्या ठिकाणी काम करत आहे. लाडकी बहीणची योजना राज्यामध्ये आज अजितदादांच्या ठिकाणी मांडली. तिला पण 100 वर्ष आयुष्य आणि त्या अनिकेतला पण 100 वर्ष आहे. मला माहित नाही ती पाठीमागे आहे आणि मला माहित नाही भाई पाठीमागून आला. तुम्ही दोघांनी समोर आलं पाहतो म्हणजे तुम्हाला कळलं असतं अख्खं रोहा या ठिकाणी आज राममारुती चौकात उभा आहे. मधुशेठ वर्षावरनं आले, एक वाशीवरनं आले, एक ढाकावरनं आले, एक पिंगळसीवरनं आले. ही 10-20 माणसं सोडली तर सगळं रोह्यातच आहे, बाकी काही नाही. नाही तर सकाळी सगळं बाहेर होतं, रोह्यातली 10-20 होती. बाकी बाहेरची म्हणजे जिल्हा असेल, काही ठाण्याचे असतील, काही कोणता सगळीकडचे असू शकतात. असल्याबद्दल मला आदर आहे. मला एकनाथजी शिंदे साहेबांच्या बद्दल कमालीचा आदर. 2004 सालामध्ये ते आमदार झाले, मी या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. ते ज्या साताराच्या परिसरात आले, तिथल्या कोकण्या पुनर्वसनाचे काही प्रश्न होते, त्यांना एकनाथ शिंदे साहेब आणि माझ्या कार्यालयात भेट झाली. त्यामुळे त्यांच्याबद्दलचा आदर नक्कीच त्या ठिकाणी आहे. तर दुमत असं काही कारण नाही, बिलकुल असं काही कारण नाही. पण आज हे बरं झालं, कारण गेले वर्षभर शिंदे साहेबांना जो प्रश्न भेडसावत होता त्याचं उत्तर शिंदे साहेबांनी देऊन टाकला. त्यांनी काय सांगितलं, अमुक अमुकला निवडून द्या म्हणजे मी त्याला पालकमंत्री करेन.
रोहेकर वनश्रीला प्रचंड मताधिक्याने निवडून येणार आहेत. त्याच्यामुळे निर्णय पालकमंत्र्याचा आज एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर केला, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. काय बोलले ना मी आज? काय काय बोलले? हे रामभाऊ ऐकलंच का रे तू? कुठे जातो सारखा सारखा? आज सकाळी असं बोलले, असे माझ्या कानावर बातमी. ते असं म्हणाले की त्यांना निवडून द्या, म्हणजे मग त्यांना मी पालकमंत्री करतो. म्हणजे त्यांनी सांगून टाकलं, आता अमित भाईंनी घेतलेल्या निर्णयामध्ये आता मला बदल करता येणार नाही, असं आठ महिन्यांनी का होईना पण त्यांनी सांगून टाकलं. असं कळत न कळत अनेक गोष्टी घडत असतात. बरं झालं आज, त्याच्यामुळे एका एका गोष्टीचा कशा कशा पद्धतीने पुढच्या कालावधीमध्ये मार्गक्रमण त्या ठिकाणी होणार आहे ते आपल्याला त्यानिमित्ताने सुचू शकतं. महिला बाल कल्याण खात्याच्या मार्फत योजना सुरू झाली, एक चांगलं ब्युटी पार्लर उभं आहे. रेडीमेड गार्मेंटच्या व्यवसायाच्या बाबतीमध्ये मनश्री तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने काम सुरू झालंय. महिला बचत भवन रोहा तालुक्यामध्ये उभा करण्याची दृष्टिकोनातून ताईंनी त्या ठिकाणी तरतूद केली. प्रचंड प्रमाणावरती महिला भगिनी जात आहे. होय, मला अभिमान वाटतोय की मनश्री तुला असेल, आराधना मुरुडला, अशा दोन तरुण भगिनींना आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून उभं केलंय. तरुणांच्या हातामध्ये एक नवीन अख्खं शहर देण्याचा धाडस फक्त सुनील तटकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करू शकतो. आणि मग त्या माध्यमातून कशा पद्धतीने आपल्याला काम करता त्याचा एक विस्तृतपणाचा आराखडा या ठिकाणी मांडल्याच्या नंतर त्या सर्वांची एकत्रितपणाने ताकद करण्याची जबाबदारी ही सामुदायिकरित्या आमच्या सर्वांच्या वरती येते. त्याच्यात कोणाच्या मनामध्ये दुमत असते का? ट्रिपल IT उभं राहीलच. रोहा आणि रोहाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी आज औद्योगिकरण येणार आहे. इतकं मोठ्या प्रमाणावरती औद्योगिकरण येईल की रोजगाराची नवीन नवीन दालनं उभं राहतील. मला आठवतं, कोण म्हणते रोहा बदलतंय, बदलणार आहोत आम्ही. आणि रोहा बदलले ते त्यांनी 50 वर्षामध्ये पाहिले ना, तर मी सांगितलं ना, मी आता आलो त्याला तात्यांची खाना तिथे जेवायचो आणि दिलखुश देसाई, नंतर काहीच होतं ना आधीमध्ये. आता मोजता नाही येणार. त्यावेळेला एक मोनेंचं मेडिकल स्टोअर आज न मोजता येणार, एकच अंबिका ज्वेलर्स न मोजता येणार. हे बदलत्या प्रवाहाचं बदलतं उद्देश गेल्या अनेक वर्षामध्ये आपण परिणामकारक त्याची पावलं उचलली.